रश्मी काय करतो?
गाठी आहे.
वा, गाठीची भाजी बनवता रश्मी. तर आमच्या अण्णांनी माडी बांधायला घेतली आहे. आमची मस्तपैकी माडी बांधल्यानी. तर मंडळी तुम्हाला मी फायनल डेकोरेशन आमचं दाखवतो. ऋषी थोडा टचअप करतोय त्याला.
हे बघा आमची गंधर्वी कशी दिसते.
टी शर्ट दाखव. अलिबागचा राजा. अरे वा,
आमचा वाडीचा वाडीचा मेन
आमचा देवा आहे,
वाडी पोद्दार
वाडी फौजदार.
वाडी फौजदार देवा. आणि प्रशांत पाताडे यांच्या घरी विराजमान, पाताडेंच्या घरचा गणपती मोठा, म्हणजे एम सी ए मध्ये जो एम सी ए मधून कोण बघत असेल तर ओळखत असतील बालचंद्र पाताडे, भावेश उर्फ भावेश, त्याच्या घरी आता आम्ही पहिले जाणार आहोत, गणपती त्यांचा उतरवणार आहोत.
प्रशांत त्याचा गणपती
तर तुम्हाला भावेशही घरी भेटेल, तर व्हिडिओ बघत राहा भावेशला बघण्यासाठी खास. गणपती मोठा गणपती आहे त्यांचा, तो न्यायचा आहे.
तो बघ भालचंद्र दिसतोय, स्पॉटेड.
आणि भालचंद्र समोर उभा आहे तिकडे, थांबा तुम्हाला दाखवतो. हा बघा. तर भावेश, गणपती बाप्पा मोरया कर आता. बबन काका आहेत आमच्या सोबत, गुड्डी आहे, तावडे काका, ऋषी,
गौरव गौरांग गौरांग गौरांग
गौरव, गौरांग. वा.
सावंत.
येतात येतच
नानू जरा आमका सांगा या काय काय आता.
ही अरे हा, ही आम शरवडा, ही झाली हरणा.
हम्म तुमच्या हातात ती हरणा
हा, हे झालं याचा सुपारीचा शिपट.
म्हणजे कौंडाळा म्हणतात ती काय?
हा, हे कौंडळ.
हम्म
आणि हे जे आपले आहे ते त्याला तिरडे म्हणतात, तिरडे.
इरडे.
हा
ही सगळी दुर्मिळ नाही
हा, दुर्मिळ
ही हरणा.
हरणा.
ही अशी व्यवस्थित अशी बांधायची.
हा,
दोरी पण बघा पारंपरिकच आहे. झाडाच्या सा झाडाच्या खोडाची साल आहे.
हे आहेत कांगलं.
चांगलं बघा. घर पण डेकोरेशन करून झालेलं आहे बघा तुम्ही. आणि लवकर आल्यावर आम्ही डेकोरेशन चालू केलं होतं. बघा इथे आम्ही कसं केलं आहे.
ऋषी गेलाय आंघोळ करायला. ऋषी आला की मग आम्ही निघू. रश्मी काय करतो?
गाठी आहे.
वाह, गाठीची भाजी बनवता रश्मी. और एक हमारा ऋषी गया है प्रातःकाल विधी करने को. <laughs> आमची मस्तपैकी माडी बांधल्यानी बघ कशी बांधतात. हरणा, कौंडाळा, शेरवडा सगळा काय उतूर लावचा लागता. अशा प्रकारे आमचा डेकोरेशन पण रेडी झालेला. तर आता आम्ही थोड्याच वेळात गणपती आणायला अर्ध्या तासात निघू. मग तुम्हाला दाखवू गणपती कार्यशाळेत कसे गणपती बनवलेत, काय बनवलंय, आमच्या गणपतीचं आगमन कसं होणार आहे बघूया. चला तर मंडळी, तुम्हाला मी फायनल डेकोरेशन आमचं दाखवतो. ऋषी थोडा टचअप करतोय त्याला. तर गोलू पण आलेला आहे. गोलूला बघा आमचा गोलू. गोलू आणलास गणपती?
नाही, आता आणणार.
आता आणतलास.
होय.
बघा ऋषीने कसा झाड लावलाय वरून. हे पहिलं झाड आहे जे आभाळातून खाली आलंय. <laughs> थोड्याच वेळात आम्ही आता निघणार आहोत. गोलू काय म्हणतो, गणपती काय आणलास की अजून बाकी आणूचो?
बाकी अनुचा बा.
मग तू डेकोरेशन काय केलं? कायच नाही. मग आता फक्त मोदक खातलस ना तू?
मी मोमोज काय, मी मोदक
मोदक नाही आवडत बाबा.
काय ते
खाणार.
मोदक नाही आवडत मम्मी, हे घालतात ना ते हळदीचे पान.
मग हळदीच्या पानातले आवडतं ते मोदकच झाले, फक्त त्याचा आकार वेगळो.
नाही आवडत मला. ते तळलेले आवडतात.
एवढा दादा.
चला, सत्तू दादाचा फोन आलाय. सत्तू दादा टेम्पो घेऊन पोचतोय. तर आता आम्हाला पण निघायचं आहे गणपती आणायला. काय गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा उंदीर मामा की जय.
दाखव टी शर्ट,
मोरया ये. हे बघा आमची गंधर्वी कशी दिसते.
टी शर्ट दाखव. अलिबागचा राजा, अरे वा.
नाचो
ए
नाचो कर.
पाऊस येलो,
पाऊस आला. बाप्पाचं स्वागत करायला पाऊस आला बघ. होय होय बाप रे.
होय बाप.
पाऊस आलेला आहे. निघता निघताच आम्हाला रिक्षाने जायचंय.
आता सरळ करायला लागणार आहे भाऊचा.
हे आमचं घर आहे.
हो, ये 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 बाप्पा ये लवकर ये लवकर.
तर आता आम्ही निघालो आहे गणपती घ्यायला. ऋषी पण रेडी झालाय. चला
नाही.
चलो गणपती बाप्पा
मोरया.
पावसाने आजचा दिवस चालू केलेला आहे, गणेश चतुर्थीचा दिवस.
केलेला आहे. दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर
हा आजचा दिवस
पावसाने पुन्हा कालपासून
ऑन ड्युटी आहे. व्ह्यू बघा मित्रांनो, मंदिर आलेला आहे. पाऊस जोरात पडतोय. ते बघा
मोटार घुम आवाज जाता.
त्याची आमचा गणपती बघा मित्रांनो.
घालण्यापेक्षा गावी.
स्वामी समर्थ अवतार सांगितलेला बनवायला आणि हुबेहूब तसा मूर्तिकारांनी बनवला.
आता आमचा आमच्या बाप्पाचं आगमन होत आहे.
पुढेच राहा.
चला चला चला, तिकडे नीट पकड. पुढे जा दादा.
तरी आम्ही बेळणा तिठावर आलेलो आहोत. समोर टेम्पो मध्ये आमचा देवा आहे,
देवा आमचा वाडीचा वाडीचा मेन माणूस, वाडी फौजदार.
वाडी पोद्दार
वाडी फौजदार देवा, आणि प्रशांत पाताडे यांच्या घरी विराजमान.
प्रशांत
पाताड्यांच्या घरचा गणपती मोठा, म्हणजे एम सी ए मध्ये जो एम सी ए मधून कोण बघत असेल तर ओळखत असतील भालचंद्र पाताडे, भावेश उर्फ भावेश, त्याच्या घरी आता आम्ही पहिले जाणार आहोत, गणपती त्यांचा उतरवणार आहोत.
त्याचा गणपती
तर तुम्हाला भावेशही घरी भेटेल, तर व्हिडिओ बघत राहा भावेशला बघण्यासाठी खास. भावेश म्हणजे भालचंद्र आपला. ट्रकमध्ये जे तीन गणपती त्याच्या त्याच्यापैकी एक टेम्पोमध्ये, त्याच्यापैकी एक भालचंद्राच्या घरी गणपती, मोठा गणपती आहे त्यांचा, तो न्यायचा आहे.
ट्रक तो बघ भालचंद्र दिसतोय, स्पॉटेड.
आणि भालचंद्र समोर उभा आहे तिकडे, थांबा तुम्हाला दाखवतो. हा बघा, बघा कसा काम करतोय भावेश.
त्याच्या घराकडे गेल्यावर भोकान दाखवता.
काय रे कधी इला? चल आता गणपती उचल.
नाही नाही नको.
मित्रांनो भालचंद्राचं घर बघा.
पुन्हा दाखव.
चल चल भालचंद्र घर दाखव.
पुढला घर दाखव मेल्या.
एमसी वाले सगळ्या आधी आधी बघा डेकोरेशन बघा भालचंद्रचा. एमसी कंपनी सगळ्यांनी बघा. <laughs> कोणी केलं आणि तू केलं? अरे रे किती दिवस तू किती दिवस दिला सुट्टी? मॅनेजर राहुल सर, राहुल सरांनी किती पळा न पळा नेलं.
ए गणपती उचलूक जा.
जा.
हे द्या वाटतं होतं.
वायर वायर बघा, वायर बघा, वायर वर वर बघा वर.
हे त्याकडे धर, पावळ्याचं पाणी गळत नाही माझं काय नाही.
नाव काय दर्शी काय जरा
हे धर, धरा धर नीट.
ए घंटा रे
छत्री धर, छत्री धर.
दर्शी धरे धरे.
तर भावेश गणपती बाप्पा मोरया कर आता.
हॅलो गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
गुड्डीची चार्जिंग आमच्या उतारली.
शाप उधारली या
<laughs> बबन काका आहेत आमच्या सोबत, गुड्डी आहे, तावडे काका, ऋषी,
गौरव गौरांग गौरांग गौरांग
गौरव, गौरांग वा.
गौरांग सावंत तो
सावंत.
हे भावेशच्या घरातून आता आम्ही निघालो आहे. भावेशच्या घराच्या नंतर पुढे आता तावडे काकांच्या घरी हा गणपती विराजमान झाला की मग पुढे आमच्या घरी आमचा गणपती.
येणार येणार.
ए काकी ये लवकर.
काय चोळून तुझा ना ओ बाबू
तावडे यांचा गणपती आलेला आहे. राजू तावडे मालक, सागर सर नाही कधी येतो तुला?
ए एक टाके
सगळ्यांचे गणपती घरी विराजमान झालेले आहेत.
घरातून बाहेरच पडणार नाही.
आता सगळ्यात शेवटला रस्त्यात आमचा गणपती राहिला आहे, तो टेम्पोने तो तिकडून नेला आहे आणि आता आपण माझ्या घरी चाललोय.
अरे देवा वाट बघता.
तिथे आमचा गणपती उतरवला की मग आपण विराजमान करू. मंडळी टेम्पो आलाय आमचा गणपतीचा. हे आमचं घर आहे. आता इथून आम्ही इकडून विराजमान करणार आहोत आमची मूर्ती.
घट्ट घट्ट पाय लावा.
हळू या, हळू या.
हो भाऊ भाऊ तो काका. हा बघ ना, वाकून वाकून कसं
त्या पायावर पाणी होत आधी. बाप्पा.
जरा
हे पे पाणी पेढीचा पाठी धर.
जशी पाठी जाऊ जरा, ऋषी पावडत नको धरू, बाहेर जाऊ जरा.
पाठी पावळेत नको धरू, बाहेर पाठी नको धरू.
वाकण बघ.
बघता हो, नवीनच घातलाय का?
बघतो बघ दादा, बघता हो.
हे गणपती बाप्पा मोरया.
बघ बाप्पा
हे कर हे कर
गंधर्वीचा ड्रेसअप बघा, लालबागचा राजा घातलाय.
हे कर ए ए तो बघ तो बघ.
चल
ओळेत ओळे ओळेत खाली.
आम्ही सर्व
असंच ठेव खाली. अगो आपला बाप्पा आला रे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया मोरया.
ठेव समोर.
मी जाऊ मी जाऊ.
हा जा. तो थांब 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 थांब.
तू बाबा हळू आता मी
ये बाप्पा आला, बाप्पा आला. ये तुला पण व्हिडिओ मध्ये यायचं म्हणून हो करते. बघ आपला बाप्पा आला. हे बघा गाईज, आमचं डेकोरेशन बघा. डेकोरेशनचा एक सेपरेट ब्लॉग मी करणार आहे, कसं काय बनवलं त्याचा.
त्याका पण व्हिडिओ जायचा होता अनुभव. मग बाप्पा आला बा आपला.
वातावरण बघता असा म्हाताऱ्यासारखे.
मस्त केलाय कलर. दूर आता.
मोदक बनतय.
आमच्या बाबूसाठी सगळे.
सगळे हर्षदाईने बनवले आहेत मोदक.
नाही, आईने बनवलेले आहे सगळे.
मेड बाय हर्षदा वहिनी आणि काकी.
थोडेसे दोन तीन बनवले. नाही, आई. ते काकी दोघे जेवण बनवतात.
ही बघ
की जेवण बनवतायत.
इकडे आमचं जेवण चाललंय.
मास्टर आहेत जेवणामध्ये ते.
हा हा काय बोलले? तुमचा रिव्ह्यू सांगा पहिलं, तुमचा पहिला गणपती. बाबू सांग.
हे कर हे हे.
बा या बाबू, तुझं पहिलं गणपती आहे, काहीतरी सांग.
गणपती बाप्पा मोरया.
बाबू बोला घेता.
माहित नाही, <laughs> मेरा पहला ही साल है, मेरे को मालूम नहीं.
माहित नाही. <laughs> गणपती बाप्पा
मोरया. ये इकडे
येतात येतात
का ना,
बस आम्ही तुमचे
बस ना,
गौरीपुरातला दादा.
घालून टाकलं की हाताबरोबर. केशवाय नमः, नारायण माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निवृत्ताय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः. उपे काय काय महादेवाचा नारळ हा
ते ना असा उलटा
हो
हा दोन ना अक्षता घाल त्याच्यात.
ओ
दोन हाताचे असून तुम्ही मध्ये या करू जाऊन.
हा
अक्षता महादेवावर घातलं. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. थेंबर पाणी घाल. ब्राह्मणे भ्यो नमः. एक फुल घे, गंधात बुडव आणि त्या महादेवाच्या नारळावर ठेव.
समोर.
सकल पूजार्थे महादेवदेवताभ्यो नमः. आता दक्षता घे. प्रतिवार्षिक सत्सु एवं गुणविशेषण विशिष्टायाम प्रतिवार्षिक म्हणत मम गृहे प्रतिवार्षिक पार्थिव महागणपती देवता पूजन अहम करिष्ये.
मम गृहे प्रतिवार्षिक पार्थिव महागणपती देवता पूजन अहं करिष्ये.
तामन
घे खाली ओढून.
हळूहळू ओढू नको जास्त.
जरा खाली ओढून घे. बस.
बस.
या मठीमध्ये घरामध्ये दरवर्षाप्रमाणे तुझं आपलं आव्हान झालेलं आहे, तुझं पूजन झालेलं आहे, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, ती आपली मान्य करून घे. सगळ्या कुटुंबाला रखवाली दे, प्रत्येकाच्या इच्छा मनोकामना परिपूर्ण करा. त्याचप्रमाणे आपलं पुलकेशचं जीवन आपलं सुखमय करून आनंदीमय करून उद्योगधंदा नोकरी व्यवसाय जे काय करतो त्याच्यात त्याला यश द्या. कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांचा सांभाळ करा. त्याचप्रमाणे घरातील सगळे जी मंडळी आहे त्यांना चांगल्या प्रकारे आयुष्य आरोग्य देऊन भगवंताने आपली त्यांच्यावर कृपा करावी, सांभाळ करावा म्हणून आपली प्रार्थना प्रार्थनेला विनंतीला भगवंता मान दे. सगळ्यांचं जीवन आनंदमय कर. असा दरवर्षी येत राहणे सगळ्यांना सुखी कर. मंगलमूर्ती.
मोरया.
तर झोपले तरी बाबांकडे गेला, झोपला म्हणून गेला.
पातळ्यांकडे जातलास.
आता शांता इथं धुऱ्यांचं घर आहे.
तावडे
कॉर्नरला गाडी आता वर आहे माझी.
गणपती विराजमान झाले, प्राणप्रतिष्ठा झाली.
बाबा.
बघा
हाय गवली. इकडे दाखव, आमका दाखव.
डेकोरेशन बघा किती छान आहे.
ए चल बस.
आणि आता पेट पूजा का टाइम.
आम्ही आता इथं हे जेवायला बसणार आहोत.
मोठा पण घ्या कोणी.
पंचपक्वान मेड बाय भरडकर,
सगळे जण.
भरडकर वहिनी.
भरडकर महिला मंडळ.
नाही, काकीने खूप हेल्प केलेली आहे. काकी आई.
मोदक बघा, मोदक स्पेशल.
ये चल तू बस बसून ब्लॉक कर.
अळूवडी आहे, पापड आहे,
सुरुवात करा, कोणची वाट बघताय?
ते येऊन दे.
भजी आहे.
तिथे भाजी दाखवली त्यांना.
वस्तू बस येते.
तू बस ये.
मगाशी निवेद दाखवलं तेव्हा काढू.
हम्म. देवाचा मोबाईल पण तू घे चल. वाढ आहे का?
चला तर मग आम्ही जेवून घेतो आणि आजचा व्लॉग इथेच संपवतो.
नाही नाही, संध्याकाळी.
आज खूप दमायला झालाय गणपती आणून. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. असेच व्हिडिओ पाहत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.